आगामी लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या वतीने एकत्र लढवण्यात येत आहे. इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष स्थानिक स्तरावर एकत्र येत एक दिलाने काम करत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख किशनचंद तनवाणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांची जिल्हास्तरीय बैठक आयोजित केली होती. शिवसेना भवन, संभाजीपेठ येथील झालेल्या बैठकीस महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी संवाद साधला आहे. वरिष्ठ पातळीवर सर्वजण एकत्र आले असून त्यानुसार स्थानिक स्तरावर सर्वांनी एकत्र येऊन अनेक विषयांवर चर्चा करणे काळजीचे आहे. महाविकास आघाडी धर्म म्हणून काँग्रेस व राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत आगामी वाटचाल संदर्भात आयोजित परिचय बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख किशनचंद तनवाणी, राष्ट्रवादी शहर जिल्हा ख्वाजा शरफुद्दीन, काँग्रेस कमिटी शहर जिल्हा अध्यक्ष युसुफ शेख, माजी महापौर नंदकुमार घोडोले, सुदाम सोनवणे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा संघटक प्रतिभा जगताप, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष मीना खरे, काँग्रेस कमिटी महिला शहर जिल्हा अध्यक्ष दीपाली मिसाळ, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, विश्वनाथ स्वामी, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड, उपजिल्हा प्रमुख अरविंद धीवर, सचिन ज्वेरी, अनिल पोलकर, गणू पांडे, किशोर कछवा, संतोष जेजूरकर, सुधीर नाईक, बाप्पा दळवी, राजू राठोड, विधानसभा संघटक राजू वैद, गोपाल कुलकर्णी, शहर प्रमुख योगेश अष्टेकर, मकरंद कुलकर्णी, नारायण बाखरिया, राजू दानवे, समीर कुरेशी, शेख हमीद, शेख रहीम, अखिल शेख, शेख रबानी, चंद्रकांत इंगळे, अनिल जयस्वाल, शिवा लुंगारे, विलास राऊत, इक्बाल काजी, सुगंधा कुमार गडवे, दिग्विजय शेरवाने, संजय हरणे, संदेश कवडे, नारायण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्धव बनसोड, इरफान शेख, इम्रान अल हक, अशरफ पठाण, मोहम्मद ताहिर, आप्पा पगारे, सुनील खोतकर, सय्यद मतीन, चंद्रप्रभा खंदारे, इंदू खरात, काँग्रेस कमिटीचे पवन डोंगरे, सुरजित सिंग गुलाटी, रवी लोखंडे, मंजू लोखंडे, प्रवीण देशमुख, रुबाना सय्यद, नागमा सिद्दीकी, अखिल शेख, गणेश जाधव, शेख जमील, उमेश खोतकर, अरुण शिरसाट, अखिल शेख, साहेबराव बनकर, भाऊसाहेब जगताप, अलकृत यवेतकर, ॲडव्होकेट सय्यद अक्रम, योगेश मसलगे, नगमा सिद्दीकी, रुबीना सय्यद, हरिश्चंद्र सिंग गुलाटी, कृष्णा भंडारे, अर्जुन शिंदे, रेहना शेख, श्रीकृष्ण काकडे, गणेश जाधव, गुलाब पटेल, महेंद्र रमडवाल, मुदस्सर अन्सारी, कमलेश कामटे, ॲडव्होकेट सतीश रोडे, किरण पाटील, चक्रधर मगरे, शशिकला मगरे, शाहिदा खान, विद्या लांडगे, ताहेरा खान आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विधानसभा संघटक राजू वैद, प्रास्ताविक माजी महापौर नंदकुमार घोडोले, तर आभार काँग्रेस गटाचे भाऊसाहेब जगताप यांनी मानली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.